सन मराठी वाहिनीवरील प्रेमास रंग यावे या मालिकेचे नुकतेच चारशे भाग पूर्ण झाले. मालिकेच्या सेटवर याचे सेलिब्रेशनही करण्यात आले. सर्व कलाकार, टेक्निकल टीम यावेळी उपस्थित होती. दरम्यान सेटवर दहशतीचं वातावरणही होतं, कारण मध्यरात्री तिथे चक्क बिबट्याने एंट्री घेतली. बिबट्या फिरत असतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. प्रेमास रंग यावे मालिकेचं शूटिंग गोरेगाव येथील फिल्म सिटीमध्ये सुरू आहे. फिल्म सिटीत याही आधी बिबट्या घुसल्याची घटना घडली आहे. भर दिवसा किंवा मध्यरात्री कधीही बिबट्याची दहशत असते. गोरेगाव परिसरात अनेकदा बिबट्या फिरताना दिसला आहे. मालिकांच्या सेटवर तर हे अनेकदा घडले आहे. याआधी काही मालिकांच्या सेटवर तारांबळ उडाली आहे. प्रेमास रंग यावे मालिकेने नुकतेच चारशे भाग पूर्ण केले. याचं जंगी सेलिब्रेशन झालं. या सेलिब्रेशनला बिबट्यानेही हजेरी लावली, अशी चेष्टा नंतर टीमने केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.